Chandoli धरण क्षेत्रामध्ये खरं तर आजच्या चौथ्या दिवशी सुद्धा अतिवृष्टी कायम आहे. धरण क्षेत्रात पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे धरणाची जी पाणी पातळी आहे ती झपाट्याने त्या पाणी पातळीत वाढ होत आहे. धरणाची ही पाणी पातळी नियंत्रित करण्यासाठी खरं तर धरण प्रशासनाने कालच धरणाचे दोन दरवाजे उघड उघडले होते. त्यातून काल जवळपास अडतीसशे अठ्ठेचाळीस क्युसेक इतका विसर्ग सुरू करण्यात आला होता. मात्र काल सायंकाळनंतर पावसाचा जोर आणखीनच वाढला, त्यामुळं पुन्हा आज सकाळी धर धरण प्रशासनानं धरणाची पाणी पातळी नियंत्रित करण्यासाठी आणखी पाण्याचा विसर्ग वाढविण्यात आलेला आहे. खरं तर आज जवळपास आठ हजार आठशे चौऱ्याहत्तर क्युसेक्स इतका विसर्ग वारणा नदीपात्रात सोडण्यात आलेला आहे. यामुळं वारणा नदीला महाकाय असा पूर आलेला आहे. तुम्ही माझ्या पाठीमागं बघू शकताय, या ठिकाणी आरळा ते शित्तूर या दोन गावांना जोडणारा एक महत्त्वाचा आरळा शित्तूर जो पूल आहे, खरं तर शाहूवाडी आणि शिराळा ह्या दोन तालुक्यांना जोडणारा हा एक पूल आणि चरण सोंडोली असे दोन्ही पूल जे आहेत ते पाण्याखाली गेलेले आहेत. यामुळे या परिसरातल्या अनेक गावांचा जो संपर्क आहे तो एकमेकांशी तुटलेला आहे. खरं तर कालपासून या परिसरातला विद्युत पुरवठा सुद्धा खंडित झालेला आहे. त्यातच दुसऱ्या बाजूला आज सकाळी पहाटे पावणे पाचच्या दरम्यान भूकंपाचा धक्का देखील जाणवलेला आहे. हा भूकंपाचा धक्का तीन रिश्टर स्केल एवढी त्याची तीव्रता होती. या धक्क्यामुळे या परिसरात कुठेही जीवितहानी अथवा वित्तहानी झाली नसली किंवा धरण धरण पूर्णपणे सुरक्षित असल्याचा निर्वाळा धरण प्रशासनाने दिलेला आहे. मात्र मुसळधार पाऊस, प्रचंड या पावसाला प्रचंड असा वारा आहे. तुम्ही आताही बघू शकता पावसाची एक मोठी रपेट आलेली आहे आणि अशा परिस्थितीत प्रचंड वारा, मुसळधार पाऊस, काळाकुट्ट अंधार आणि भूकंपाचे सत्र आणि दुसऱ्या बाजूला जे ह्या पुराचे जे स्वरूप आहे, नदीनं जे पुराचे स्वरूप धारण केलेले आहे त्याची छाया, अशा सगळ्या परिस्थितीत या परिसरातले जनजीवन आहे हे पुरते विस्कळीत झालेले आहे. प्रत्येक सर्वसामान्य नागरिकांना या परिस्थितीमुळं नुसती हुरहुर आणि धाकधूक जी आहे ती लागून राहिलेली आहे.